नमस्कार, हायसेल हर्बलमधून मी दीपक लोंढे आणि आज आपण आलो आहे काशेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. हे आहेत बागायतदार बापू लांडगे आणि यांना आपण काही दिवसापूर्वी हायसेल हर्बलचं औषध दिलं होतं स्प्रे मारण्यासाठी द्राक्षासाठी. त्यांची एक एकरची इथं द्राक्षाची बाग आहे, तर त्यांना जे रिझल्ट आले ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगाल, ज्यावेळेस आपण तुम्हाला औषध दिलं होतं त्यावेळेसची आपली बाग कुठल्या स्टेजला होती?
नमस्कार. अं, त्या टायमाला म्हणजे एक दोन महिन्याची बाग होती.
बरं
हं. तर अं, त्यात न आता लय फरक वाटतंय, म्हणजे फुगवणीसाठी फरक वाटतंय आणि मालाची शायनिंग, डस्टर आणि फुगवणी तर दोन्ही चाऱ्यात बी बदल वाटायला लागला.
बरं बरं
आम्ही एका बेडलाच घेतलं होतं.
बरं बरं. कुठल्या जातीची बाग आहे ही?
माणिकच्या म्हणा.
माणिक चमन. बरं, आतापर्यंत किती स्प्रे मारले तुम्ही टोटल?
आत्तापर्यंत पाच झालं.
पाच झालं.
हं.
किती किती दिवसाच्या अंतराने मारले?
एक अं, वीस वीस दिवसा अंतरानं पडलं असतील.
वीस वीस दिवसाच्या अंतराने मारले. बरं बरं. ज्यावेळेस तुम्ही तीन स्प्रे मारले त्यावेळेस काय रिझल्ट भेटला? तीन स्प्रेमध्ये काय फरक वाटला?
रिझल्ट म्हणजे अं, ज्या वेळेस मध्ये मागल्या एक महिन्याखाली टेम्परेचर जास्त होतं त्या टायमाला आम्हाला फुगवणीला अडचण आली.
बरं बरं.
त्यात ह्या ओळीत आणि बाकीच्या ओळीत म्हणजे फुगवणीला फरक वाटते,
म्हणजे जिकडं मारलं नाही तिकडं फुगवण झाली नाही आणि इकडं मारलं इकडं फुगवण फुगवण वाटते.
खा कमी वाटते, फुगवण वाटते.
आता टोटल किती झाले म्हटलं तुम्ही स्प्रे?
पाच झाल्याला.
पाच झाले. मग आत्ता काय वाटतं एकदम पूर्ण रिझल्ट काय वाटतोय?
नाही नाही, रिझल्ट पूर्ण वाटते, कारण डस्टर आणि फुगवण दोन्हीत बदल आहे.
दोन्हीत बदल आहे.
हं, दोन्ही चाऱ्यात बदल आहे.
मग आता याची जी चमक वगैरे काय आहे याच्यामध्ये काय वाटतंय?
हं, बदल वाटते.
बदल वाटतोय.
हं.
जिकडं नाही मारला औषध हायसेल हर्बलचं तिकडं कसं आहे?
तिकडं क- हां, कमी चमक वाटते,
तिकडं कमी चमक आहे आणि इकडं मारलं इकडं जास्त चमक वाटते.
जास्त चमक वाटते.
मग आता एकंदरीत तुमच्या याचं काय उत्पादन किती वाढेल असा काही अंदाज वाटतोय का तुम्हाला?
हं, तसं तर आता फुगवणीवर ह्याच्यावरून तर वाटतंय वाढेल.
वाटतंय. बरं, मग तुम्ही काही साखर वगैरे चेक केली का याची गोडी काय प्रमाण?
हं, अजून तर नाही चेक केली, कारण अजून टायमिंग आहे द्यायला.
आणखीन चेक नाही केले. अच्छा.
हं.
तर आत्ता जो आपण बघतोय हा स्प्रे झालेला द्राक्ष आहे, सोळा पॉईंट बावीस ते पंचवीस पर्यंत याची साईज आहे. तर हे जिथं हायसेल हर्बलचा स्प्रे मारलेला होता तिथली साईज आहे. आणि आता आपण बघूयात जिकडं हायसेल हर्बलचा स्प्रे मारलेला नाही आहे तिकडची साईज. इकडे बारा पॉईंट सॉरी अकरा पॉईंट शहाण्णव दाखवत आहे. इकडं पाहिलं पाहिलं तर बारा आठ पॉईंट एकोणनव्वद दाखवते. तर या अशा पद्धतीचं अ, दोन एकरचा फरक आपण प्रत्यक्षपणे बघितला. प्रत्यक्षपणे अतिशय चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आहेत. आपण स्वतः अ, शेतकरी आहेत अ, लांडगे साहेब, त्यांच्याकडून पण जाणून घेतलं. तर त्यांनी आपल्याला त्यांचा वेळ दिला, त्यांचं हार्वेस्टिंग चालू असताना पण. तर आपण अ, त्यांच्या दिलेल्या वेळाबद्दल आणि दिलेल्या माहितीबद्दल अ, कंपनीच्या वतीने आभार व्यक्त करतोय. Thank you.